लिव्हरचे रिपोर्ट्स बिघडलेले आहेत, याचा डायबिटीसशी संबंध आहे का? तर हो. टाईप टू डायबिटीसमध्ये बऱ्याच लोकांना ही अशी फॅटी लिव्हर, ज्याला आता metabolic dysfunction associated steatotic liver disease म्हणतात, की खूप जास्त प्रोसेस फूड, खूप जास्त पॅकेट फूड किंवा कार्ब जास्त खाल्ल्याने लिव्हर त्याचं कन्व्हर्जन फॅटला होतं आणि ते डिपॉझिशन लिव्हरमध्ये झाल्यामुळे लिव्हर त्याचं काम उत्तमरित्या करू शकत नाही आणि ह्यामुळे टाईप टू डायबिटीसच्या मॅनेजमेंटवर म्हणजे त्याच्या लेवल्स सुद्धा वाढलेल्या येतात. मग अशा वेळेस दोन्ही गोष्टी जर मॅनेज करायच्या असतील तर तुम्हाला ॲक्टिव्ह lifestyle, रोज exercise, packet food, process food कमी खाणं, जंक फूड कमी खाणं आणि healthy food, balance diet follow करणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही कधी तुमचे लिव्हरचे रिपोर्ट्स चेक केले आहेत का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.